नमस्कार मैत्रिणींनो, लक्ष्मी भजनी मंडळ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे खास विठुरायाचे अतिशय सुंदर असं भजन, ते तुम्ही नक्कीच ऐका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. माझं माझं नको करू जन्मभरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे. माझं माझं नको करू जन्मभरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे. अरे मानवा जागा हो आता तरी रे. माझं माझं नको करू जन्मभरी रे, माझं माझं नको करू जन्मभरी रे. अरे मानवा जागा हो आता तरी रे. दोन दिसाच्या दुनिया सारी, दोन दिसाची दुनिया सारी, मोहाच्या नको जाऊ आहारी, मोहाच्या नको जाऊ आहारी. दोन दिसाची दुनिया सारी, दोन दिसाची दुनिया सारी, मोहाच्या नको जाऊ आहारी, मोहाच्या नको जाऊ आहारी. मानवा नको वागू पशु परी रे, मानवा नको वागू पशु परी रे. अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे. माझं माझं नको करू जन्मभरी रे, माझं माझं नको करू जन्मभरी रे. अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे. अहंकाराच्या लाटाया येती, अहंकाराच्या लाटाया येती, माना पाण्याच्या पाण्यावरती, माना पाण्याच्या पाण्यावरती. नश्वर आज तुझी या संसारावरी रे, नश्वर आज तुझी या संसारावरी रे. अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे. माझं माझं नको करू जन्मभरी रे, माझं माझं नको करू जन्मभरी रे. अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे. सद्गुरु माझा दावी देवाला, सद्गुरु माझा दावी देवाला, दासी वैशाली विनवी तुला, दासी वैशाली विनवी तुला, जीवन तुझे शीतल चांदणे परी रे. अरे मानवा जागा हो आता तरी रे, जीवन तुझे शीतल चांदण्या परी रे. अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे. माझं माझं नको करू जन्मभरी रे, माझं माझं नको करू जन्मभरी रे. अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.